श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात ऐकूया डॉक्टर devidas pote यांचे विचार. विषय आहे या पंढरीचे सुख. आज ऐकूया तिसरा भाग.
वारीसंबंधी अनेक मान्यवरांनी चिंतन केलं आहे, लिहिलं आहे. यात वारकरी पंथाचे अभ्यासक आहेत, प्राचार्य आहेत, संशोधक आहेत, नामवंत अनुभवी व्यासंगी प्राध्यापक आहेत, वारकरी सांप्रदायिक कीर्तनकार आहेत, शास्त्रज्ञ आहेत, साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, समाजशास्त्रज्ञ आहेत, संपादक आहेत, पत्रकार आहेत, वकील आहेत, शासकीय अधिकारी आहेत आणि संगणक तज्ज्ञसुद्धा आहेत. या सर्वांनी वारीविषयी विविध अंगांनी मूलगामी चिंतन केलं आहे. आधुनिक विज्ञान युगात वारीचं औचित्य सांगताना डॉक्टर विजय भटकर यांनी म्हटलं आहे, वारी ही एक परंपरा आहे, त्यामुळे संस्कृतीची जोपासना होते. कुठल्याही प्रकारचं शासकीय स्वरूप नसलेली वारी ही केवळ सर्वसामान्य माणसांनी जागृत ठेवलेली एक परंपरा आहे. वारीची अनेक अंग आहेत. व्यवस्थापन हा त्यातील महत्त्वाचा भाग आहे. व्यवस्थापन कौशल्याचा एक उत्कृष्ट नमुना म्हणजे वारी. मॅनेजमेंट टेक्निक्स आणि मॅनेजमेंट स्किल्स हे आजचे प्रचलित विषय मानले जातात. हे टेक्निक्स आणि स्किल्स यांचा कुशलतेने वापर करण्यासाठी एक प्रशिक्षित मॅनेजर लागतो. परंतु लोकजागराचा प्रचंड सहभाग असलेली वारी ही कोणत्याही मॅनेजरशिवाय किंवा आपत्कालीन व्यवस्थापनाच्या कोणत्याही तज्ज्ञाशिवाय अनेक शतकांपासून अखंडपणे सुरू आहे. अशा या स्वनियोजित वारीचा अभ्यास आजच्या तज्ज्ञांनी केल्यास व्यवस्थापन शास्त्रातील काही नवे धडे त्यांना मिळू शकतील. न्यायमूर्ती रानडे यांनी वारीबाबत म्हटलंय, वारकरी संप्रदायाने केलेल्या लोकजागरणामुळे महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याला पोषक आणि प्रेरक पार्श्वभूमी तयार झाली. राजाराम शास्त्री भागवत आणि इरावती कर्वे म्हणतात, वारकरी संप्रदाय ही महाराष्ट्राची सत्वधारा आहे. डॉक्टर मुकुंद दातार म्हणतात, वारकरी संप्रदाय समतेचा, ममतेचा आणि एकतेचा संदेश देणारा आहे. प्रसिद्ध व्याख्याते प्राचार्य शिवाजीराव भोसले म्हणतात, पंढरपूरची वारी हे महाराष्ट्राचं ऐश्वर आहे. भेदातीत जीवनाची ती एक गतिमान आवृत्ती आहे. वारी हा तीर्थरूप महाराष्ट्राचा वडिलोपार्जित वारसा आहे. वारकरी धर्माची आचारसंहिता ही माणसाची उंची वाढवणारी आहे. डॉक्टर सदानंद मोरे यांनी वारकरी आणि वारी यांच्याविषयी म्हटलंय, पावसाचा अनिश्चितपणा आणि त्यामागची तात्विक भूमिका हा दैववाद नव्हता.
शहरी वर्गाला हे समजलं नाही, कारण शहरी जीवनात अडकलेल्या या वर्गाला त्याचा पूर्ण अंदाज नव्हता. रिकामा वेळ असणारे लोक पंढरपूरच्या वारीला जातात अशा प्रकारचा समज त्यांच्यामध्ये रूढ झाला होता. वास्तविक मढे झाकून या करीती पेरणी हा तुकोबांचा अभंग जरी वाचला तरी वारकऱ्यांना वेळेचं महत्त्व किती होतं हे आपोआपच आपल्याला कळतं. वारीच्या विराट सोहळ्याची दखल जागतिक स्तरावरही युनेस्कोनं घेतलेली आहे. वारीची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्येही झालेली आहे. वारी म्हणजे काय असा प्रश्न विचारला तर त्याचं एका वाक्यात उत्तर असं देता येईल, नितळ, निखळ आणि निरपेक्ष आनंदाची आणि सुखाची चैतन्यमय अनुभूती म्हणजे वारी.
या पंढरीचे सुख, डॉक्टर devidas pote यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं सुशीला देवाडिगा यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.